Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. हे बघा, मी आज माझ्या लेकीच्या घरनं ब्लॉगिंग करते. बघा आमचा विरांश कसा अभ्यास करतो. विरांश, ए विरू, ए विलू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. विरांश कसे हाय करतो बघा आता. हाय कर, गुड मॉर्निंग म्हणा. काय म्हणायचं? काय म्हणायचं? गुड मॉर्निंग म्हण, म्हण, म्हण सोना. हां, <laughs> कसे आहात विचार, कसे आहात? हां, आहात, कसे आहात? <laughs> मी अभ्यास करतो म्हणून, मी हां अभ्यास करतो. आता विरांश आमचा अभ्यास करतोय आजीबरोबर. आहे बघा, आजीबरोबर कसे बसले अभ्यास करत आहे आता. त्याला सकाळी खूप अभ्यास करतो विरांश आमचा. विरांश आमचा नाश्ता झालेला आहे. नाश्त्याला काय खाल्लं तू? काय खाल्लं? हां, पेन्सिल. नाश्त्याला तू काय खाल्लं म्हणू? उत्तप्पा. नाही नाही येतं, दुसरं पेन्सिल पाहिजे. त्यांनी येतं का? व्हाईट नाही, व्हाईटवर येतं का म्हणू? हे बघ असं, हां, व्हाईटवर व्हाईट नाही, हे बघ चॉकलेटी. आता आत्ता मम्मा गेली विरांशी. वाजलेत आता 9:45 वाजत आलेत. 9:30, 9:45च्या दरम्यान 9:45 वाजत आलेत. आणि विरांश डाडा तर 9लाच गेलेला आहे. आज विरांश मम्माचं ऑफिस आहे आज, त्याच्यामुळे लवकर आले मी, 8:30लाच आलेले. सगळं घरचं आवरून. आणि हे बघा, हे सगळं किचन कसं साफ करून गेलेले आहे, सगळं आवरून गेलेले तिने. तिला आता फक्त उत्तप्पा करून दिला मी एक खायला, नाही तर तशीच जाती ती. विरांश झालं नाश्ता, मग विरांशच्या पप्पाचा झाला, डॅडाचा झाला नाश्ता, हो की नाही? आणि आता <laughs> विरांश आता हे बघा बोलायला आलाय तुमच्याशी. मी म्हणो, मी आता काय करतो? अभ्यास करतो. सांग सांग सगळ्यांना, अभ्यास करतो. <laughs> कसा दिसतो म्हणू मी? गोगोल आहे ना मी, कसा दिसतो म्हणू? <laughs> बघा कसं पळतो ते बघा, ते बघा कसं पळतो, बघा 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 बघ, सगळ्या घरभर पळतो. <laughs> आता चालतो हां विरांशला आमचे छान चालता येतं. ते बघा, हे बघा, हे बघा, बघा आता, हे बघा, हे बघा, पळत नाही आता तो, तो अजिबात पळत नाही. हे बघा, हे बघा कशी चालतो, बघा बरं, बघा बघ. विरांश सगळीकडे पसारा करतो, दिवसभर पसारा आहे बघा. विरांशची खेळणी म्हणजे आता हे ग्लास घेतलेत आज विरांशनी खेळण्यासाठी.
चटई टाकली सगळीकडे, गार आहे, थंडी आहे, थंडी चांगलीच पडली आता, गार गार आहे. आपण काय करणार होतो सोना? आपण मगाशी काय म्हटलो, काय करायचं? आकाश दिवा काढायचा आपल्याला, आकाश कंदील काढायचं होतं की नाही? आम्हाला, मला आणि विरांश माहिती का, आम्ही असं ठरवलं होतं. हे बघा, ये हा आकाश दिवा आहे. आता दिवाळी होऊन किती झाले, दोन महिने झाले का? 1.5 महिना झाला असेल जवळजवळ 1.5 महिना झाला. ए खाली काय काय करतो? 1.5 महिना झाला जवळजवळ. हे आकाश कंदील काय काढले गेले नाही, आता काढतो आम्ही, मी आणि विरांश काढणार आहे. म्हणू चल मी काढू का? हां, हे बघा, मी फायनली हा आकाश दिवा काढलेला आहे. हे खुर्चीवर चढले होते ह्या चेअरवर. आणि विरांश बघा, ही माळ बघा कशी, हे बघा, हे बघा माळ कसं घेतलं ते माळचं. आम्ही आता ह्याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवूया. म्हणून आपण बॉक्समध्ये ठेवायचं का ते? थांब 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 जरा 2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनिट्स म्हणू. हे बघ कसे म्हणू आमच्या. आता आम्ही ठेवणार आहे ह्याच्यामध्ये आकाश कंदील. ह्या बॉक्समध्ये ठेवणार आहे आम्ही आकाश कंदील. बघा आता म्हणू काय ठेवू नको त्याच्यामध्ये म्हणा. हे बघा, त्या बॉक्समध्ये आम्ही आकाश कंदील ठेवणार आहे. काल काय मिळालं मम्माला? काल माझ्या लेकीला गिफ्ट मिळालं होतं दिवाळीचं. काय कुठलं म्हणजे काय बरं हे, थांब म्हणू, एअर वंडर शेफचं एअर फ्रायर मिळालं होतं. आकाशी त्याच्यात नाही, दुसऱ्यात ठेवलं म्हणू. आपल्याला त्यात बसत नव्हतं आकाशी, दुसऱ्या बॉक्समध्ये ठेवलं. चल हे बाहेर ठेवू बॉक्स. आम्ही हा बाहेर बॉक्स ठेवतो. आणि BMCचा अजून एक छान दुसरा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये आकाश कंदील बसलं गेलं आहे. ह्या बॉक्समध्ये बसत नाही आहे, ह्यात बसणार नाही आहे. एअर फ्रायर आहे हे, एअर फ्रायर मिळालं होतं. आम्ही फायनली आकाश दिवा काढलेला आहे. मी विरांश बघा आमचा हे आकाश दिवा काढून ठेवलेला आहे. आता विरांश बघा कसं बसलं आहे आता खेळत. आता कशी छान छान खेळतो बघा तो. हां, त्याची खेळणी बघितली, किती खेळणी आहेत. हा आहे पतलू. मोटू कुठे सोनू? हा आहे हा मोटू आहे विरांशचा, हो की नाही सोना? मोटू आणि पतलू. आणि हा गणपती बाप्पा आहे. हे काय गणपती बाप्पा. आणि हा भुबू आहे. हा विरांश भुबू. भुबू म्हणजे काय? भुबू म्हणजे काय? डॉगी. विरांश काय? डॉगी, डॉगी, हो की नाही सोना? हां, डॉगी, डॉगी. विरांशकडे किती खेळणी बघितलं का? विरांश मागे सुद्धा टेडी आहे, दोन दोन टेडी आहे, टू टू. आणि इथं खाली पडलेलं काय आहे? हत्तू. हत्तू कसे पडलं? कुठे हत्तू? तुझ्या हाताच्या इथं हत्तू कुठे? तुझ्या हाताजवळ आहे, तुझ्या हाता त्या त्या हा हत्तू. <laughs> तो हत्तू उलटा केला का हत्तू म्हणून? इथे आहे की हत्तू. <laughs> आणि छोटी छोटी बाहुली, विरांश आवडती बाहुली कुठली माहितीये का? ए छोटी बाहुली विलांशी, बघा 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 कशी डॉली, डॉल आहे, डॉल. छान आहे ना? बघा आवडती का तुम्हाला आमची विरांशी डॉल? आवडती का तुम्हाला? बघा बघ. तो विरांश काय करतो माहिती आहे का? आंघोळ करायची, स्वतः आंघोळ करायच्या वेळेस हे बाहुलीला पण आंघोळ घालतो, हो की नाही? विरांशी ही बाहुली मम्माने आणलेली आहे. आणि ते त्याच्या तो आंघोळ करताना आम्ही काय करतो, बाहुलीला पण कपडे बिपडे घालून विरांशच्या टपमध्ये बसवतो आम्ही. विरांशच्या टपमध्ये बसवतो ना? हो. हे काल कंपनीकडनं दिवाळीसाठी गिफ्ट एअर फ्रायर मिळालेलं आहे माझ्या लेकीला. तर त्याचंच ते बॉक्स होत, तर ते म्हणून म्हटलं तर हे बॉक्समध्ये घालून ठेवलं ना आकाश दिवा व्यवस्थित राहील. तुला झोप आली का बाळा? चला चला तिकडं चला, चला बघ, चला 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 चला. झोप आली का सोना तुला? झोपायचं आहे का? नको ना? बर, आपण तुला बुदुच्छा घालू, बुडुच्छा थोड्या वेळाने आंघोळ घालायची विरांशला. नको आंघोळ पण नको म्हणतो, मग काय करायचे? आंघोळ पण नको तुला, काय करायचं मग? काय करायचं तुला? आंघोळ नाही करायचं तर मग काय करणार आहे? मग काय करणार आहे तू? काय करणार आहे? हां, खेळणार आहे, खेळणार आहेस का म्हणू? खेळणार आहे गो, खेळणार आहे आमचं म्हणू, खेळणार आहे आता. <laughs> नखरे तर इतके नखरे असतात, भयंकर नखरे करतो तो. कसे नखरे करतो? <laughs> झोपायचे नखरे हो का म्हणा. थांब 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 आता, थांब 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 थांब. गोल गोल राणी इथं इथं बसा, खाली खाली बसा. गोल गोल राणी इथे इथे पाणी, गोल गोल राणी इथे इथे पाणी, गोल गोल राणी. <laughs> मजा वाटते ना? मजा वाटते का तुला? मजा वाटते? चला तर आमचं दिवसभर हे असंच राहणार आहे. विरांशी खेळणं, मज्जा मजा करणं, विरांशला खेळवणं, आजी हो आजीबरोबर खेळवणं. तिथं तिथं लागेल लागेल लागेल. कसं बसलाय खुर्चीवर बघा. अरे खुर्चीचा आवाज येतो ना, बघा. नको लागेल हे. चला तर पुन्हा आम्ही तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटू. आता बाई येऊन गेली, सगळं घरचं काम करणारी, झाडू पोछा करणारी, साफसफाई करून गेली आणि भांडे घासून गेलेली आहे. तर ते भांडे मी नंतर आवरते, कारण का विरांश झोपलेला आहे. दाखवते तुम्हाला. इथं बघा काय लावलेलं आहे. विरांश ना झोपेचा टायमिंग ना 1-1:30पर्यंत झोपत असतो, ते 4-4:30ला उठतो. पण आज ते ना तो रात्री काही झोपलेला नाही नीट, त्याच्यामुळे त्याला खूप झोप येत होती आणि बळबळ त्याला मी थांबवणार कशी. आता एक तास झोपू देते त्याला. जवळजवळ 11:15ला झोपलेला आहे आता, अजून 12:15 वाजायचे. बघू त्याला थोडा वेळ झोपू देते, उठवते, मग नंतर त्याला आंघोळ बिंघोळ घालून जेवायला घालते. अशा प्रकारे रुटीन चालू राहणार आहे. आज मी इकडे व्हिडिओ काढलेला आहे. सकाळी काही घरी व्हिडिओ काढणं जमलं नाही. काल रात्री माझ्या बहिणीची मुलगी काही कामानिमित्त आलेली आहे माझी भाची इकडे. तर मग सकाळी काय झाली गडबड गडबड, तिला टिफिन करून दिला आणि ह्यांचा टिफिन, आणि मला 8:30लाच इकडे यायचं होतं मुलीकडे माझ्या, त्याच्यामुळे व्हिडिओ काय केला नाही तिकडे. तर म्हणलं आता चला आता मुलीकडेच व्हिडिओ करावा. चला तर मग भेटूया अशाच एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय.